लाखोंचे देयक हडपल्याची चौकशी करण्याचे आयुक्तांचे सीईओंना पत्र. चौकशी करण्यास गटविकास अधिकारीचा टाळाटाळ. लोहारा येथील प्रकार. बाळापूर पंचायत समिती अंतर्गत लोहारा येथील ग्रामपंचायत सचिव सरपंचाने विकासकामे कागदोपत्री दाखवून लाखोंचे देयक हडपल्याचा आरोप लोहारा येथील माजी उपसरपंच हिम्मतराव तायडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीतून केला होता. मात्र तीन महिने उलटूनही चौकशी होत नसल्याने तायडे यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीचे गांभीर्याने दखल घेत मुख्य सचिवालय कक्ष व अमरावतीचे विभागीय आयुक्त यांनी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून चौकशी करून अहवाल मागितला आहे. परंतु पाच आठवडे उलटूनही चौकशी करण्यास टाळाटाळ होत असून माजी उपसरपंचच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप होत आहे. लोहारा ग्रामपंचायत तत्कालीन सचिव गजेंद्र बाळापुरे व सरपंच प्रवीण मोरे यांनी एक सप्टेंबर दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत सरपंच सचिवांनी विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखो रुपयांचे देयक हडपल्याचे आरोप माजी उपसरपंचांनी जिल्हाधिकारी व गटविकास अधिकाऱ्यांकडे अकरा नोव्हेंबर रोजी दिलेल्या तक्रारीतून केली होती. परंतु अद्यापही चौकशी करण्यात आली नसून संबंधितांकडून देयक हडपणाऱ्यांना कोणाचे अभय आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेणे गरजेचे आहे. तीन महिने उलटूनही तक्रारी धुडक्यात. गावाच्या विकासासाठी शासन लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून देत आहे. मात्र निधीचा दुरुपयोग होत असल्याची चौकशीसाठी संबंधितांकडे माजी उपसरपंचांनी तक्रारी केला आहे. मात्र तीन महिने उलटूनही तक्रारी धुळखात आहे. तसेच तत्कालीन सचिव बाळापुरे हे नवीन आलेले सचिव यांना पूर्ण पदभार देण्यास टाळाटाळ करीत आहेत. या तक्रारीत दडलं तरी काय? पंधरा वित्तआयोग निधीमधून काम न करताच लाखो रुपये हडपल्याची तक्रार प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद वानखेडे आणि लोहारा येथील उपसरपंचसह नऊ सदस्यांनी सीईओकडे केली होती. मात्र गटविकास अधिकारी यांची चौकशीच्या नोटिसा निघताच उपसरपंचसह सदस्यांचा समाधान झाला. लिहून दिला. परंतु गावात चर्चा आहे की तक्रार वापस घेण्यासाठी तक्रारकर्त्यावर व चौकशी अधिकाऱ्यावर लाखो रुपयाचा पैशाचा पाऊस या दोघं महाशयांना पाडला आहे. जर या महाशयांनी माजी उपसरपंचालाही चॉकलेट दिला तर ते मॅनेज होणार का, याकडे सर्व गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
लोहारा ग्रामपंचायत लोहारा ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातून निधी प्राप्त झाला, पण निधी प्राप्तमधून सरपंच सचिव यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून कागदोपत्री फक्त पुरावा म्हणून कागदपत्री दाखल केले आहेत, परंतु या निधीचा सरपंच सचिव यांनी गैरवापर करून शासनाची फसवणूक केली. त्या शासनाच्या फसवणुकी संदर्भात जेव्हा माझ्या जागृत नागरिक म्हणून माझ्या लक्षात आले तेव्हा मी तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या तक्रारीचा धसका घेऊन त्यांनी आता दोन तीन दिवसा अगोदर कॅमेरे, काही अंगणवाडी साहित्य हे माझ्या तक्रारीच्या वरूनच त्यांनी आता दाखल जवळ हे केले. परंतु मी या तक्रारीचा मुख्यमंत्री, कलेक्टर, आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे हे तक्रार दिली. या तक्रारीवरून अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही. सदर प्रकरणामध्ये शासनाने, प्रशासनाने या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ सरपंच सचिव यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून नागरिकांना न्याय देण्यात यावा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.